हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर थंबनेलवरून तुम्हाला लक्षात आलंच असेल की आज मी जाणार आहे मुंबई. मुंबई मेरी जान. तर संध्याकाळचे वाजले आहेत, रात्रीचे वाजले आहेत 8:30 आणि 8:30 वाजता सर्व तयारी आपली मुंबईला जाण्याची झालेली आहे, कारण की आपली ट्रेन आहे रात्रीच्या 10:30 वाजता. आणि तयारी काय काय झाली आपण बघूयात. आणि हे बघा, यशोदानी सर्व तयारी करून ठेवलेली आहे. माझे कपडे, jacket, night pant, T shirt, brush वगैरे सगळं काही. आणि हे जे आहे चार्जर आहे, रुमाल, घडी, वॉलेट, बेल्ट आणि ही बॅग. तर सर्व तयारी झालेली आहे. वाजले आहेत 8:30 आणि आता आपण जेवण करून घेऊया, जेवूया आणि जेवल्यानंतर बघूया आज कोण येणार आहे मला सोडायला, कारण की अजून मी कोणालाच फोन केलेला नाही आहे. तोपर्यंत हे बघा, यशोदाने आणलं आहे जेवण. तर चला जेवूयात. आमचे आईसाहेब मस्तपैकी मोबाईल आणि आईसाहेब. आज जेवायला काय स्पेशल आहे यशोदा?
आज स्पेशल आहे गरगटी भाजी, दूध आणि भाकरी आणि सकाळची ही आमटी.
ही गरगट्टी भाजी आणि दूध, भाकर.
हम्म.
आणि आई मला दुधामध्ये भाकर कुस करणार आहे.
दूध रोटी.
दूध रोटी.
हम्म.
आणि ही गरगट्टी भाजी आणि भाकर.
हम्म.
निधिबाळ झोपली होती, आत्ताच उठली आणि उठल्या उठल्या माझी सगळी बॅग तिनेच भरली, कारण की सगळी बॅगमध्ये जे पण सामान आहे ते सगळं विखुरलेलं होतं इकडे तिकडे आणि ती सगळी बॅग निधीबाळाने भरलेली आहे मस्तपैकी. आणि सगळी शहानिशा करून ठेवली आहे तिने की कोण चाललंय, कुठे चाललंय, काय घेऊन चाललेत पप्पा, सगळं बघून व्यवस्थित ठेवली तिने.
एक एक सामान सगळं घड्या करून ठेवलेलं तर सगळे विखरून ठेवली होती.
हा, असं व्यवस्थित ठेवली तिने. आणि आता पण बघा, तिला बॅगेतलं सगळं सामान काढायचंय, तेच प्रयत्न चालू आहेत.
आता उघडून दे, सगळीकडे फेकून देईल.
है ना? हा हा, काढू देऊ, काढू देऊ.
हा बघ नको.
नको. तर बॅग वगैरे पॅकिंग झालेलीच आहे आणि आता आज कोण सोडायला येणार आहे हा विषय आहे. तर चेतन येणार आहे, गेल्या वेळेसप्रमाणेच चेतन दादा येणार आहेत मला सोडायला. तर एक 10 मिनटं आहेत अजून. आणि दरवेळेसपेक्षा मी ह्या वेळेस तयारी तर काहीच केली नव्हती, पण तयारी न करता सुद्धा आज दिवसभर स्टेशनला निघण्यासाठी कमीत कमी अर्धा तास आधीच रेडी होऊन बसलोय. आणि सकाळपासून तर माझी काहीच तयारी नव्हती, पण तरी पण अर्धा तास आधीच रेडी होऊन बसलोय मी. खोकला लागला.
तोंडात बोट कशाला घालावं मग?
कसली होती?
बाय निदडू. आहाहाहा.
राम राम, हे घे. खा.
पैसे खाऊ का?
म्हणजे उद्या जेवायला वगैरे.
ओके.
हम्म.
आईने खर्चाला पैसे दिलेत मला.
उद्या गेल्यास जेवून घे.
हा.
नाही तर इकडे तिकडे बसून टाइम निघून गेला, आता राहू दे म्हणशील.
नाही नाही.
हा, जेवत जा.
हो, ओके.
हम्म.
चला निधी बाळ, येऊ का?
आले चेतन दादा.
चला, चेतन दादा पण आलाय.
हो का, बघा मी घेऊन आले की नाही.
Welcome. चलो हमको छोडने. चला निधी बाळ, बाय. चला, बाय बाय.
आश्चर्यचकित आहे तिनं गाडी कोण नेतोय म्हणून. दंग आहे, फक्त तिकडं लक्ष आहे.
चला, चेतन दादा आलेत आपल्याला सोडायला. चलो.
पप्पी घेऊन जावा की हं?
घेतलं ना पप्पी.
अजून एक घेऊन जावा गाडीवर बसल्यास.
ये इकडे ये. चेतनलाच बघते ती.
लवकर.
हे आपला 5 नंबर चौक, सर्व मार्केट बंद झालेलं आहे. मेडिकल चालू आहे अजून. हे आहे 5 नंबर चौक. दिवसभर किती ट्रॅफिक असते आणि आता एकदम सुनसान आहे. हा आपला मुंबईचा हायवे स्ट्रेट, यहाँ से मुंबई और इकडून आणि इकडून ट्रेननी जायचा रस्ता MIDC मध्ये. हे PVR talkies, हे बघा, हे PVR talkies. समोर आहे लातूर रेल्वे स्टेशन. लातूर स्टेशन आधीसारखं राहिलं नाही आहे, एकदम मस्त सुशोभीकरण करण्यात आलं आहे लातूर रेल्वे स्टेशनचं. आधी लाईट्स वगैरे तेवढ्या काही नव्हत्या आणि आता बघा किती मस्त झगमगाट झालाय स्टेशनवरती. दमन जा चेतन. चला, चेतन दादा गेला, आता आपली जर्नी स्टार्ट, लातूर टू मुंबई. आजची जी ट्रेन आहे ती आहे लातूर एक्सप्रेस, म्हणजे लातूरवरूनच निघणार आहे, त्याच्यामुळे ती ट्रेन तर आपली स्टेशनवरतीच थांबलेली असणार आहे. समोरच आहे, समोरच उभी आहे लातूर एक्सप्रेस. हा लातूरचा वेटिंग हॉल. हे बघा, ही समोरच उभी आहे लातूर एक्सप्रेस, जी की लातूरहूनच निघते, त्याच्यामुळे ऑलरेडी ही उभी आहे.
प्रत्येक वेळेस आपण जात असतो ट्रेननी, कधीतरी एकदा ट्रॅव्हल्सनी पण जाऊया मुंबईला, म्हणजे काहीतरी नवीन बघायला भेटेल आपल्या सबस्क्रायबर्सला. आणि आपला आहे S5, समोर आहे हे S5, जाऊया. 72 नंबर आहे, तिकडून जाऊया. म्हणजे पहिली सीट आहे आपली चढल्या चढल्या. लातूर. ही आहे आपली seat S5 72 number, upper side upper. Timing झाला आहे 10 वाजून 26 मिनटं. एक 4 मिनटामध्ये गाडी हलेल. एक्झॅक्ट 10 वाजून 30 मिनटाला गाडी निघते लातूर स्टेशनवरून. जवळपास 20-25 मिनटं मी आधी आलो, कारण की ह्या वेळेस जरा थोडंसं लवकरच रेडी झालो होतो मी, तयार झालो होतो त्याच्यामुळे. हे बघा पाठीमागे आहे रेल्वे पोलीस बल. आपली ही जी ट्रेन आहे त्याला मी लास्ट टाईम जेव्हा गेलो होतो गेल्या महिन्यात, जेव्हा उज्जैनला गेलो होतो त्या टायमाला जवळपास 2 3 टायर आणि एक 2 टायरचे 2 म्हणजे 3 डबे टोटल वाढवले होते आणि त्याच्यामुळे माझं तिकीट जे आहे ते अपग्रेड झालं होतं 2 टायर ACमध्ये. पण मला काय झोप लागली नाही व्यवस्थित, थोडंसं डिस्टर्ब झालो मी. ह्यावेळेस काही तसं नाही आहे. रिटर्नचं बघूया अपग्रेड होतं का तिकीट. टाईम झाला आहे 10 वाजून 29 मिनटं आणि गाडीने दिला आहे हॉर्न. आपण एकदम पाठी असल्यामुळे हॉर्नचा आवाज काही येत नाही आपल्यापर्यंत. आणि काही सेकंद राहिलेत. ट्रेनमध्ये एकदा बसल्यानंतर डायरेक्ट झोपूनच जात असतो मी, कारण की दुसऱ्या दिवशी आपल्याला काम असतं आणि जागरण झाल्यानंतर दुसरा दिवस फ्रेश जात नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट आता बसूया आणि स्लीपिंग. चलो 10 बज के 30 मिनट, गाडी निकल चुकी है आणि गाडी हललेली आहे. चला बसूया पटकन. जोपर्यंत खालची सीट खाली आहे तोपर्यंत खाली बसूया आणि विंडो सीटचा आनंद घेऊया. आपली सीट आहे वरची अप्पर बर्थ.
इथं वरी ठेवला तिकडे. इथे आपल्याला.
हे आहे दादर स्टेशन आणि आता दादर स्टेशनवर आपल्याला गाडी चेंज करावी लागेल. बोरिवली स्लो पकडावी लागेल आणि मालाडपर्यंत त्या ट्रेननी जावं लागेल. जसं की तुम्हाला माहिती आहे, आज मी पोचलो आहे मुंबईला. तर नेक्स्ट भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा हा vlog कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत राधे राधे.
या लावारिस चीज को न छुएं। ऐसी चीज की जानकारी तुरंत पुलिस को दे दें। किसी भी कठिनाई में
मालाड स्टेशन.